कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे नाज. आशा येतील आया बाया, मला करून द्या शेवाया. मी गव्हाची काढली सोजी, मी शेवाया केल्या हो रोजी. मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे नाज. मी सोजीचा काढला धागा, मी संसार केला हो जागा. मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे नाज. आशा येतील आया बाया, मला करून द्या कुरडया. कुरडई केली मी गोल गोल, संसार सजवला लाख मोल. मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे नाज. खूप केलं हो काम काम, जीवाचं केलं हो रान. सोचलं व ऊन ताण, मी <clears throat> संसार सजवला छान छान. सोचलं होऊन ताण, संसार सजवला छान छान. शेणा मातीची केली मी चूल, शिकवले हो दोन मूल. चुलीला दिला आकार, मुलांवर केले संस्कार. मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे ना आज. असं शिवायचे काढला धागा, मी संसार केला हो जागा. मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे ना आज. छोटे छोटे हो माझं घर, शेणाने सारवलं सुंदर. रांगोळी घातली नक्षीदार, मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे ना आज. सुखी संसार आहे ना आज. मला कामाची नाही हो लाज, सुखी संसार आहे ना आज. सुखी संसार आहे ना आज. बस टाकू. हं?
टाका.